बदलापूर नगरपालिका निवडणुका अगदी तोंडावर आल्या आहेत. गेल्या काही वर्षात संपूर्ण महाराष्ट्रात राजकीय पक्षांची फोडाफोडी यातून नवीन समीकरणे निर्माण झाली. अशीच राजकीय उलथापालथ स्थानिक पातळीवर झाली. त्यातून कालचे कट्टर विरोधक आज अपरिहार्यपणे सहकारी झाले आहेत. बदलापूर शहरात महायुतीतील शिंदे शिवसेना वामन म्हात्रे यांच्या नेतृत्वाखालील असून भाजपची धुरा आमदार किसन कथोरे यांच्या हाती असून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा कॅप्टन आशिष दामले आहेत. सध्या वामन म्हात्रे आणि किसन कथोरे यांच्यात जाहीर राजकीय मतभेद असून ते पालिका निवडणुकीत एकत्र येणे आज कठीण दिसत आहे. पण कॅप्टन आशिष दामले यांनी लोकसभा व विधानसभा निवडणुकीत युतीधर्म पाळून आपले कार्य चोख बजावले. विधानसभा निवडणुकीत तर आमदार किसन कथोरे अत्यंत अडचणीत असताना युतीमध्ये कॅप्टन आशिष दामले यांनी किसन कथोरे यांच्यासाठी जोरदार प्रचार करून किसन कथोरे यांच्या आमदार होण्यात मोलाचा हात लावला. पण आता महायुतीच्या जागा वाटपात शिवसेना व भाजप आता मन मोठे करून किती जागा सोडणार हे पाहणे महत्त्वाचे आहे. या पार्श्वभूमीवर कॅप्टन आशिष दामले यांनी आपली भूमिका आपले बदलापूर या वृत्तवाहिनीवर जाहीर केली. ऐका काय म्हणाले परशुराम आर्थिक विकास महामंडळ अध्यक्ष कॅप्टन आशिष दामले.
नाही, खरं तर राज्यात महायुतीचं सरकार आहे. गेल्या दोन निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीने पूर्ण मनापासून हे महायुतीचा धर्म पाळून जो उमेदवार होते त्यांचं त्यांचं काम केलेलं आहे. तर आता जेव्हा कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी संधी असते, म्हणजे नगरपालिकेच्या महापालिकेच्या निवडणुका या कार्यकर्त्यांसाठी असतात, तर अशा वेळेला सुद्धा एकत्रित लढावं अशी आमची इच्छा आहे. परंतु जर नाहीच तसं काय होऊ शकलं किंवा पक्षश्रेष्ठींचा आदेश आला तर स्वतंत्रसुद्धा आम्ही लढण्याची आमची तयारी आहे. पण आमचं एकंदर मत असं आहे, महायुती ॲज अ होल आम्ही लढलं पाहिजे आणि अगदी ताणलं तुटेपर्यंत तर स्वतंत्र लढण्याशिवाय काही पर्याय राहणार नाही.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल 50 टक्क्यांपर्यंत सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.